कोपरगाव शहराला ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेले आणि गोदावरी नदीच्या तीरावर बसलेल्या बेट येथे परमसद्गुरू श्री शुक्राचार्य महाराजांच्या पावन अशा पवित्र भूमीत संजीवनी पार्क तसेच श्री गणेश मंदिर, श्री विष्णू मंदिर तसेच श्रीमंत महादेव मंदिर आणि श्री दत्त मंदिर या संपूर्ण मंदिर परिसराचे श्री शुक्राचार्य मंदिराच्या वतीनं झालेले सुशोभीकरण आणि कायापालट याचा भव्य लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी महंत रमेशगिरी महाराज, महंत परमानंदजी महाराज, महंत राघवेश्वरानंदगिरी महाराज आदी संत महंतांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये सर्व विविध मंदिरांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्री शुक्राचार्य महाराज मंदिराच्या वतीनं उपस्थित सर्व संत महंतांचे आणि उपस्थित मान्यवरांचे शाल, नारळ आणि प्रसाद देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर उपस्थित शुक्राचार्य महाराज मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी जीर्णोद्धार केलेल्या त्या मंदिरांची माहिती देऊन महती सांगितली.
हा याला संजीवनी पार परिसर असं म्हटलं जातं. तसं पाहायला गेलं तिथं सहा मंदिरं आहेत. एक आहे श्री गणेशाचं मंदिर जे आपल्या मागे आहे, त्याच्यासमोर आहे श्री विष्णूचं मंदिर जे काळ्या कुळकुळीत आणि चोपड्या दगडांपासून बनलेलं आहे. ते मंदिर अतिशय पुरातन आहे आणि एक वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. तर त्याला आपण पूर्ण त्याचे पॉलिशिंग करून घेतलं, त्याचं वॉटरप्रूफिंग करून घेतलं, त्याचा दर्जा केमिकलने भरून घेतल्या आणि मग आता त्याचा पॉलिशिंगचा एक हात झालेला आहे, बाकीचा अजून दुसरा हात व्हायचा आहे. आणि आपण ज्याच्या समोर बसलेलो आहोत हा अष्टकोणी, हा संजीवनी पार आहे, पवित्र संजीवनी पार. म्हणजे आपल्या महाराजांकडे, शुक्राचार्य महाराजांकडे जो संजीवनी मंत्र होता, भगवान महादेवांनी त्याला दिलेला, त्यांना दिलेला, त्या मंत्राचं प्रत्यक्षात उच्चारण या ठिकाणी झालेलं आहे. आणि ही इतकी पवित्र जागा आहे. आता मी महाराजांना मध्ये ते सांगत होतो, ही इतकी पवित्र जागा आहे की ज्यावेळेस कचदेव कचदेव महाराजांच्या पोटात होते राखेच्या रूपामध्ये, त्यांना असुरांनी ठार मारल्यानंतर महाराजांनाच राखेच्या रूपामध्ये महाराजांनाच ती राक्षा प्राशन करवली होती. आणि मग तो मंत्र फक्त महाराजांनाच अवगत असल्यामुळे त्यांनी तो मंत्र देवयानीला शिकवण्याचं ठरवलं की हा मंत्र मी तुला शिकवतो, मग महाराज कचेश्वर महाराज पाय पोट फाडून बाहेर आल्यानंतर तुम्ही दोघांनी मिळून तो मला परत जिवंत करा, असं ते हे होतं. म्हणून तो प्रत्यक्षात तो मंत्र इथे महाराजांनी देवयानीला शिकवला. इतकी पवित्र जागा ही आहे. आणि तो पवित्र मंत्र महाराजांनी देवयानीला शिकवला शिकवत असताना कचदेवानी तो पोटातच ग्रहण केला. म्हणजे त्या असुरांनी रचलेल्या कच कटातून कचदेवाच्या मार्फत सर्व देवी देवतांना तो मंत्र प्राप्त झाला. कचदेवाला मिळाला म्हणजे देवांना मिळाला, तो मंत्र प्राप्त झाला. त्यामुळे सर्व तेहतीस कोटी देवांनी वरतून त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. प्रत्यक्षात देवाधिदेव महादेव इथं अदृश्य रूपात आले होते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी.
आशीर्वाद देण्यासाठी आले होते. म्हणजे इथं तेहतीस कोटी देवांचा वास या ठिकाणी आहे. प्रत्यक्ष संजीवनी मंत्राचं उच्चारण या ठिकाणी झालेलं आहे. इतकी पवित्र जागा ही आहे आणि हिला सेवा घालण्याची प्रथा आहे, आपले मनोगत मनोकामना मागण्याची प्रथा आहे. इतकं पवित्र स्थान ते आहे. त्यानंतर संजीवनी पाराच्या समोरच एक कार्तिक स्वामींचं मंदिर आहे, छोटेखानी आहे. तिथे शिवलिंगाच्या स्वरूपात छोटीशी मूर्ती होती, ती पण भंग झालेली होती. आपण ती मूर्ती आता महाराजांच्याच हस्ते त्याचा दंभ काढून प्राण त्याच्यामध्ये आणलेले आहेत आणि नवी मूर्ती.
महंत रमेशगिरी महाराज आणि परमानंद महाराज यांनी याप्रसंगी भक्तांना मार्गदर्शन केलं.
गंगेच्या अर्थात गोदावरीच्या तटावरील आज परम सद्गुरू शुक्राचार्य या पवित्र भूमीमध्ये संजीवनी पाराच्या या पवित्र पावन परिसराचा जीर्णोद्धार आणि त्या माध्यमातून आजचा लोकार्पण सोहळा महाशिवरात्रीच्या पूर्वकाळामध्ये या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य सद्गुरू रमेश गिरीजी महाराज, संत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, संत साधनानंदजी महाराज, संत सेवादासजी महाराज आदी सर्व महात्म्यांच्या पावन सानिध्यामध्ये या समस्तांच्या करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अतिप्राचीन कालापासून असलेली पारंपरिक ही आख्यायिका आणि त्या अनुषंगानं संजीवनी मंत्र ज्या ठिकाणी भगवान शिवाच्या असीम कृपा प्रसादाने या पवित्र भूमीमध्ये प्रथमतः या ठिकाणी उद्घोषित केला गेला, त्याचा जप झाला, असा हा पावन असणारा संजीवनी पार आणि त्या पवित्र परिसराचं या ठिकाणी नूतनीकरण करून आज हा संपूर्ण परिसर समस्त भक्तजनांसाठी या ठिकाणी देवस्थानाच्या वतीने या ठिकाणी समर्पित करण्यात आलेला आहे. देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेबजी आव्हाड असे त्यांचे सर्व सहकारी, ग्रामस्थ आणि श्रद्धाळू भाविकांनी आपल्या योगदानातून या सर्व नूतनीकरणासाठी तन मन धन अर्पण करून हा परिसर निश्चितच येणाऱ्या भविष्य काळामध्ये सर्व भाविकांना लक्ष वेधून घेऊन स्वतःच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या आत्मिक उत्थानासाठी या ठिकाणी फलदायी ठरणार आहे. आता वर्तमान काळामध्ये.
अनेक वर्षापासून आणि या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आणि यांची समाधी झाली. तत्पूर्वीही ते त्यांचे वास्तव्य या परिसरात झालं आणि त्यांनी जी काही नित्य नियम विधी केली आहे, नित्यनेम विधी, त्या नित्यनेम विधी म्हणजेच एक छोटासा ग्रंथ आहे आणि त्याच ग्रंथामध्ये आणि सर्व आणि शास्त्र, पुराण, वेद त्याचाही समावेश आहे आणि त्या समावेशामधून मृत संजीवनी मंत्राचाही समावेश आहे आणि असा श्री शुक्रोपासित मंत्रस्य म्हटलं आहे. शुक्राचार्याने जो काही मंत्र जपला आहे आणि त्या जपाचंही सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम समाधी स्थान या ठिकाणी रोज जो पहाटी विधी होतो, जो पहाटी विधी होतो त्या विधीमध्ये शुक्राचार्यांचाही नामाचा समावेश आहे. म्हणून श्री शुक्रोपासित संजीवनी मंत्रस्य असा त्या मंत्राचा उच्चार उच्चार गेल्या छत्तीस वर्षापासून त्या ठिकाणी होतो आहे आणि तोही माईकवर पहाटे होतो आहे. आणि असे हे संजीवनी पार प्रसिद्ध असलं एकमेव ठिकाण आणि या ठिकाणाचा जीर्णोद्धार अर्थात या ठिकाणची प्रगती, या ठिकाणचं एक मोठं एक काम या ठिकाणी या मंडळाने केलं. आणि बरंच आता काय बराचसा वेळ झालेला आहे आणि या कामाचा एक एक आदर्श म्हणून यांनी हे काम हाती घेतलं आणि ते केलं आहे. अजून काही करायचं राहिलेलं आहे. म्हणून या महाशिवरात्रीच्या महान पर्व काळावर या मंडळीने हा लोकार्पण सोहळा आयोजित केला आहे. आणि या महाशिवरात्र आपल्या संस्कृतीमध्ये आणि वर्षभरामध्ये आणि चोवीस एकादशी असतात. हा एक चोवीस एकादशीचा महान पर्व काळ, चोवीस एकादशी आणि पाच पर्व काळ आहे.
यावेळी बेट परिसरासह कोपरगाव पंचक्रोशीतील भाविक भक्तांसह मंदिराचे सर्व ट्रस्टी आणि पुजारी तसेच सर्व हितचिंतक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.